मी नळदुर्ग येथील रहिवासी बताले भीमाशंकर शिद्राम. मी लहानपणापासून या ठिकाणी आत्याकडे जातो येतो. गुळवळी म्हणून गाव आहे आत्याचा माझा. आणि परत मी अक्कलकोटला जर गुरुवारी जातो. या रस्त्याची एवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली होती की काही तांत्रिक अडचणीमुळं, काही कोर्टाच्या ह्याच्यामुळं या ठिकाणी रस्ता होऊ शकलं नाही. या ठिकाणी राणादादाच्या माध्यमातून या ठिकाणी मार्ग काढून ह्या रस्त्याचा सुकळ मार्ग आज नळदुर्गकरांना व अक्कलकोटला जाणाऱ्या प्रवाशांना या ठिकाणी राणादादाच्या माध्यमातून अशी चांगली या ठिकाणी सोय होत आहे. आणि या ठिकाणी बरेच लोक आजारी पडलेत, आमच्या घरचे असो किंवा या ठिकाणी माझं 24 तास हॉटेल चालू असतंय, त्या ठिकाणी येणारे पेशंट रात्री येतात किंवा कोण घसरून पडतं, कोण मणक्याचा त्रास होतो, कोणाला कशाचा त्रास होतो. या रस्त्यामुळे अनेक लोक आजारी पडलेले आहेत. किंवा आणि जे उर्वरित जे रस्त्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे राणादादाच्या माध्यमातून, ही मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. दादा नसते तर हा प्रलंबित राहिला असता, कारण या ठिकाणी या कोर्टाचं जे कोर्ट मॅटर होतं ते कोणीच या ठिकाणी उचललं नसतं. अनेक हे काही खासदार साहेब असतील किंवा काही लोक असतील या ठिकाणी या आंदोलनकर्ते असतील, त्यांनी वारंवार रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेले, कोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याला स्थगिती आणली किंवा रस्ता होऊ दिला नाही. तरी या ठिकाणी दादांच्या माध्यमातून त्यांनी कोर्टात जाऊन काही तांत्रिक अडचणी दूर केल्या आणि या रस्त्याचा मार्ग सुकळ केला.
शंकर भंडारे, मी वागदरी गावचा रहिवासी आहे. गेले कित्येक दिवसापासून मी बघतोय, माझ्या जन्माच्या आधी हा रस्ता झालेला आहे असं मला वाटतंय आणि भरपूर दिवसापासून हा रस्ता खराब झालेला आहे आणि मध्ये अक्कलकोटपासून काही जाग्यात रस्ता झाला, काही जाग्यात झाला नाही. आणि आता मला असं वाटतं की आमच्या गावापासून ते नळदुर्गपर्यंत, वागदरीपासून नळदुर्गपर्यंत भरपूर अडचणी आहेत. पावसाळ्यात तर गाडी जात नाहीत, बस जात नाही, पेशंट जे आजारी पेशंट आहेत त्यांना प्रॉब्लेम येते, अजून वेळेवर बस जात नाही आणि झालं तर टू व्हीलरचा प्रॉब्लेम आहे. रस्ता या माध्यमातून दादा पुढाकार घेऊन हे काम पूर्ण केले, त्यांच्या हस्ते काम झालं हे आम्हाला आनंद आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि हा रस्ता आमच्या सेवेला येईल असं मला तरी आनंद वाटतो. शेतकऱ्याचे भरपूर प्रॉब्लेम होते, शेतकऱ्याला बी आनंद झाला आणि आम्हाला बी आनंद झाला, चांगलं वाटतंय.
नमस्कार, मी किशोर सुरवसे, भारतीय जनता पार्टी शाखा अध्यक्ष वागदरी. मागील 5 ते 6 वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता. काही शेतकऱ्यांनी माविजासाठी रस्ता अडवून धरला होता, पण इथल्या 7-8 खेड्यांना इतका या रस्त्यासाठी त्रास होत होता. शाळेचे विद्यार्थी असतील, परत त्यानंतर वयोवृद्ध लोकं असतील किंवा गरोदर महिला असतील, यांना नळदुर्गला आणि इथल्या सगळ्या खेड्यांचा दवाखाना हा नळदुर्गलाच आहे आणि दवाखान्याला जाण्यासाठी भयानक ह्या रस्त्याच्या अतिशय खडतर रस्त्यातून प्रवास करून गरोदर महिलांना नळदुर्गला गाठणं अतिशय अशक्य होतं. त्यातच 2-3 महिलांची डिलिव्हरी रस्त्यामध्येच झाली. आता दादांनी जो हा रस्त्याचा म्हणजे रस्त्यासाठी निधी मंजूर करून रस्ता केला आहे त्याबद्दल दादांचे खरंच ह्या 7-8 खेड्याकडून आभार मानतो. तसेच दादांनी बरेच आमच्या वागदरी गावामध्येही विकासाची कामे केलीत.
अक्कलकोट रस्त्याच्या बाबतीमध्ये काही शेतकऱ्यांनी विरोध केला होता आणि न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे प्रलंबित राहिलं होतं हे काम. आम्ही त्याच्यातनं एक मार्ग असा काढला होता की दुरुस्ती जी जुनी रुंदी होती तेवढ्याच करावं आणि अनेक वर्षांपासून हा रस्ता प्रचंड खराब आहे, लोकांना रोज खूप त्रास होतोय. तर आता आपण जो मार्ग काढला त्याच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाच्या माध्यमातून परवानगी मिळाल्यामुळे त्याची निविदा निघाली आणि आता आपण कामाची सुरुवात करतोय. त्यामुळे निश्चित समाधान आहे की हा खराब रस्ता जो आहे तो दुरुस्त आता नजीकच्या काळामध्ये होऊन जाणार आहे.
रखडलेलं जे काम आहे कधीपर्यंत एकंदरीत पूर्ण होईल बाकी?
तातडीने अगदी उद्याच काम सुरू करण्याच्या बाबतीत मी सूचना दिलेली आहे आणि मला वाटतं एक 15 दिवस महिन्यामध्ये काम व्हायला हरकत नाही. कदाचित त्याच्यात ते लवकरही काम होऊ शकेल आणि आमचं दैनंदिन त्याच्या बाबतीत पाठपुरावा राहील. नागरिकांना, ग्रामस्थांनाही मी विनंती केली आहे की त्यांचं देखील लक्ष राहावं.
येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने जर आता प्रचार प्रसार सुरू झालेला आहे, एकंदरीत तुमचं येणाऱ्या काळामध्ये विजन काय असणार आहे जिल्ह्याच्या विकासासाठी?
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याच्या बाबतीतली ब्लू प्रिंट आणि आमचा DPR तयार आहे आणि त्या अनुषंगाने आमचं काम देखील गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. तेच आम्ही अजून ताकदीने पुढे नेऊ.
धन्यवाद.